महाराष्ट्र सरकारची मंत्रिमंडळ बैठक पार पडली आणि धुराळा उडवला तो सूत्रांच्या माध्यमातून पसरलेल्या एका रिपोर्टने. सरकारला चिंता आहे ती लाडक्या बहिणींमुळे तिजोरीत पडलेला खळखळाट कसा कमी करता येईल याची. त्याच चिंतेने राज्यात पुन्हा डान्स बार सुरू करण्याबाबत चर्चा झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. राज्य सरकार याबाबत नवीन कायदा आणण्याची तयारी सुरू करत आहे म्हणे. नेमका काय असेल हा कायदा, काय आहेत यातील प्राथमिक तरतुदी, तुम्हालाही जाणून घेण्याची उत्सुकता लागली असेलच ना? मग व्हिडिओ स्किप न करता पहा. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत करते इब्लिसच्या या व्हिडिओमध्ये. दोन हजार पाच मध्ये तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील यांनी डान्स बार बंद करण्याचा निर्णय घेतला होता. मुख्य कारण होतं वाढती व्यसनाधीनता, बारबालांवर पैसे उधळण्याच्या घटना आणि गुन्हेगारीचं प्रमाण वाढणं. मात्र सुप्रीम कोर्टाने दोन हजार सोळा मध्ये या बंदीवर आक्षेप घेत डान्स बारसाठी काही नियम लागू करून परत सुरू करण्यास परवानगी दिली. यावर पुन्हा चर्चा होण्याचं कारण हेच की येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात डान्स बारबाबतचा नवीन कायदा मांडला जाणार असल्याच्या जोरदार चर्चा सुरू आहेत. राज्य सरकार डिस्को आणि ऑर्केस्ट्रा संदर्भातील परवानग्यांमध्ये बदल करण्याच्या तयारीत आहे. विशेष म्हणजे या नियमांविषयी निर्णय घेणाऱ्या समितीत डान्स बारच्या प्रतिनिधींनाही स्थान मिळणार असल्याच्या चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर धुडगूस घालत आहेत. नवीन कायद्यानुसार कोणते नियम असणार? डान्स बारमध्ये नोटांची उधळण करता येणार नाही. डान्स बार फ्लोअरवर चारपेक्षा अधिक बारबाला नको. बारबाला आणि ग्राहकांमध्ये किमान दोन मीटरचे अंतर असावे. ग्राहकांना डान्स फ्लोअरवर जाता येणार नाही. डान्स बारमध्ये धूम्रपानास मनाई देखील आहे आणि बारबालांचे वय अठरा वर्षांपेक्षा कमी नसावे. बारमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लावावेत. डान्स बार मालकांना वाहनांच्या पार्किंगची व्यवस्था करावी लागणार आहे. हे सर्व नियम लागू करण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा सुरू झाली असून लवकरच यावर अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय मनोरंजन क्षेत्रासाठी मोठा बदल घडवू शकतो. अर्थात लाडक्या बहिणींचे लाड पुरवण्याच्या नादात लाडक्या भावांच्या मनोरंजनासाठी त्यांचे खिसे खाली करून रिकाम्या होणाऱ्या तिजोरीसाठी हा निर्णय आहे का? खरंच या कायद्याची आवश्यकता आहे का? बरं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दोन दिवस आधी ही बातमी येणं याला नेमकं काय म्हणावं? विकासाचं काय आणि समाजातील इतर घटकांना काय मिळणार? हे सगळे प्रश्नच आहेत. हाच आहे महाराष्ट्राच्या समोरील ज्वलंत मुद्दा. तुर्तास येथेच थांबून आपली रजा घेते. पाहत रहा इब्लिस.